गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच पळतोय आणि ज्या पाच मध्ये एकूण सात गाड्या पळतात आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? इकडे आड्याला सुंदर अशी गाडी बोलतोय पिस्तूल आणि बब्याची गाडी निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मातुजानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, अनिल कदम विहापूर, भरत प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला सचिन ड्रायव्हर पिंपोडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल पळाला, त्या जुळाला डावीला पळाला मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा, विठ्ठल चव्हाण फौजी बुलढाणा, अनिल कदम विहापूरकरांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळाला.
दिसतो.
सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. सचिन मामा पिंपोळेकर आणि विजित्या बैलगाडी मालकाचं सचिन मामाचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र.